रामकृष्ण हरी ध्यास भक्तीचा या युट्यूब सहर्ष स्वागत आहे आज आपण पंढरी नाथाचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत विठ्ठल विटेवर विटेवरी दिसतो गसा रुक्मिणीला पाहून हसतो गसा रुक्मिणीला पाहून हसतो गसा कसा या पंढरपुरात या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते विठ्ठल विटेवरी दिसतो कसा विठ्ठल विटेवरी दिसतो कसा रुक्मिणीला लपाहून हसतो कसा रुक्मिणीला लपाहून हसतो कसा कसा या पंढर पुरात या पंढर पुरात विठल विठल विठ्ठल विठ्ठल मनते मनात विठल विठल मनते मनात पण्ढरपुरा वृन्दावन पण्ढरपुरा वृन्दावन तुळशी तुला दिसतो छान तुळशी तुला दिसतो छान उभा तुळशी बनात उभा तुळशी बनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत मनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत मनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत मनात विठ्ठल विठेवरी दिसतो कसा विठ्ठल विठेवरी दिसतो कसा रुक्मिणीला लपाहून हसतो कसा रुक्मिणी लपाहून हसतो कसा कसा या पंढर पुरात या पंढर पुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात पण्ढर चन्द्रभागा बसाय महीरे जगा पण्ढरौर चन्द्रभागा मसायरे मिर्या मिरत् विठल विठल मन्त्र तु जामि मनात विठ्ठल विठल, विठल मन्त्र तामि मनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत म्हणत विठ्ठल विटेवरी दिसतो कसा विठ्ठल विटेवरी दिसतो कसा रुक्मिणीला लपाहून हसतो कसा रुक्मिणीला लपाहून हसतो कसा कसा या पंढरपुरात या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत मनात पंढर चौ नजरा पंढरपुरात चौवीर नजरा रुक्मिणीच्या वेणीत माळ तस गजरा रुक्मिणीच्या वेणीत माळ तस गजरा क्षणिक क्षणात क्षणिक क्षणात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत मनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत मनात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत विटेवरी विठ्ठल कसा विठ्ठल विटेवरी दिसतो कसा रुक्मिणीला लपाहून हसतो कसा रुक्मिणीला लपाहून हसतो कसा कसा या पंढरपुरात या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते असेच नवीन व्हिडीओ शेअर नक्की करा धन्यवाद